ताई, प्रभाग 20मध्ये जे सुनील वाडकर साहेब आता BJPमधनं इच्छुक आणि प्रचार पण गेले कित्येक दिवस झालं चालू होता. तुम्ही पण सोबत प्रचारासाठी सगळीकडे फिरत होता. अचानक पक्षानं तिकीट डावलले, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
डावललंय म्हणजे फारच धोकाच दिलाय हो, धोका दिला. 25 वर्षे पोरगा आमचं राबतंय. ज्या वेळेला कॉलनीत रस्ते नव्हते, चालता येत नव्हते, अमल महाडिक मुन्ना साहेब आलेले, आम्ही चालवत आमच्या पोरग्याला घेऊन गेलो. तर आम्ही म्हटलं सुद्धा आमच्यात बिन काय न तुम्ही म्हटलं आला, पण इथं काय कुणी केलेलं नव्हतं. तरी पोरग्यानं आमच्या रस्ते नव्हते, काय नव्हते, मुलांना म्हटलं आमच्या वाढदिवस होते, प्रेझेंट सायकल आली चालवा येत नव्हती. अमल महाडिक त्यांनी किती हसलेत, म्हटले काकी काय होय आता, आम्ही पाठिंबा देतो तुम्हाला. 25 वर्ष पोरग्याला राबवून घेतलं सा आणि अचानक तुम्ही धोका दिला हो, एवढंच माझं मत आहे बघा. असं करायचं नाही, असं करायचं नाही. आत्ता बघा म्हणजे आता तोंडाला आलेला घास काढून घेतला बघा. कुणाचं कुणाशी असं होऊ नये बघा. मग तुम्ही का केलं असं आम्ही म्हणतोय बघा. तुम्ही करायचं नाही, तुम्ही ठाणपणे आता आता त्याला काय आता बोलवत्यात की सगळी, पण तो गेला काय, तुमचा तुम्हाला सोडून गेला नाही ना 25 वर्ष. मग तुम्ही कसं काय असं निर्णय घेतला, तुमच्या हातात का नाही, असं आमचं मत आहे बघा. तुमच्या हातात पाहिजे, तुमच्याकडे सत्ता, आणि तुम्हीच कसं बदललं असं मला हे कळना झालंय बघा. हे आमचं एक विनंती आहे बघा. साहेबांनी अजून बी साहेबांच्या हातात आहे, साहेबांनी तिकीट द्यावं बघा, हीच आमची विनंती आहे बघा.
म्हणजे अजून पण तुम्हाला अपेक्षा आहे की
अपेक्षा नाही, 100%, 100%. आज बघा नवीन वर्ष हाय, पण कनी मातंग पसरलंय बघा. कुणाच्या तोंडावर हसू नाही. काय एवढं पोरानं केलं, तुम्हाला माहिती पण आहे, तुम्ही येऊन गेलाय, तुम्ही इथे येऊन गेला हो, मग ते वाईट वाटतंय ना. अचानक झालं म्हटल्यावर चर्चेचीच विषय चाललाय हो.
बरोबर.
एवढंच म्हणणं आहे बघा, दुसरं काही नाही. तिने यावं आणि काय पण करून तिकीट द्यावं बघा. सुनील वाडकरांना तिकीट द्यायला पाहिजे बघा, एवढंच करायचं बघा. मग काय पण होते बघा, मग आहे तसं आणि सुरुवात होती बघा.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.